ते गोड बोलत बघा त्या आईचे. जिवंतपणी कधी पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई. आई म्हणते, वेड्या, नाही आणली कधी खाण मिठाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई, मी तुला पाहून प्राण सोडिले बाळा, तू नाही पाणी पाजिले. लेकराला कधी आईची किंमत कळते ऐका गेल्यानंतर. आणखी एक गोड कविता देतो आपल्याला. आई तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला. ती गोड लिहिलंय बघा. तो म्हणतो, आई, मानव कोण दानव कोण कळे नाही मला, जिकडे तिकडे पाहत होतो बहुमान पैशाला, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आईची माया या जगाला कधीच कळली नाही, कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला. काय करत असते हो आई? तळपत्या उन्हात अन रखरखत्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. जेवढी आई तेवढा बाप महत्वाचा आहे.